शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांचा वाढदिवस पंचवीस जुलै रोजी साजरा होणार असून तो शिवसेनेच्या एक्कावन्न शाखांच्या उद्घाटनाची फीत कापून साजरा केला जाणार आहे त्याचबरोबर कामगारांच्या मुलांसाठी आरोग्य शिबिरासह महिलांसाठी रांगोळी स्पर्धा आणि रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आल्याची माहिती मोहसिन मुल्ला यांनी दिली आहे सदर कार्यक्रमास राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबेडकर आणि महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष तथा आमदार राजेश क्षीरसागर हेही उपस्थित राहणार असून जिल्ह्यातील शिवसेनेचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित राहणार असल्याचंही मुल्ला यांनी यावेळी बोलताना सांगितलंय जिल्हा प्रमुख व एक कृष्णामाई पुत्र असलेले महेंद्रभाऊ चंदाळे भाऊ यांचा वाढदिवस सालाबाद प्रमाणे आम्ही दरवर्षी साजरा करतो पण यंदाचा वाढदिवस हा प्रतिवर्ती वर्षीपेक्षा एक वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा सा निर्णय आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी घेतला आहे यावर्षी केक न कापता सांगली शहर व ग्रामीण भागात एक्कावन शा शिवसेनेच्या शाखेचं फित कापून हा वाढदिवस साजरा केला जाणार आहे हे फित प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे आरोग्य मंत्री माननीय नामदार प्रकाशजी आंबेडकर साहेब व महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष माननीय राजेदादा क्षीरसागर साहेब हे प्रमुख उपस्थितीमध्ये असणार आहेत व जिल्ह्यातील तमाम पदाधिकारी व शिवसैनिक या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत व वाढदिवसानिमित्त सांगलीमध्ये व सांगली जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनेक समाज उपयोगी कार्यक्रमाचं देखील आयोजन केलेलं आहे अनेक शाळांमध्ये आरोग्य शिबिर असेल अनेक शाळांमध्ये वया व पुस्तक वाटप असेल रक्तदान शिबिर असेल आरोग्य शिबिर असेल असं पूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या त्या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या गावामध्ये व शहरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे व त्याचप्रमाणे सांगली शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये मोठ्या उत्साहात हा वाढदिवस साजरा करणार आहे त्या कार्यक्रमाला देखील भक्तिगीत व आमचे सर्वांचे लोकप्रिय असलेले पत्रकार दीपकजी चव्हाण यांचा भक्तिगीत भक्तीगीत कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित केलेला आहे